मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज मस्त असा पेरूचा जाम बनवूयात. घरात पेरू आणले होते आणि ते खूप पिकले, कोणी खात नव्हतं म्हणून मी असा त्याचा मस्त असा जाम बनवला. घरात कोणतीही वस्तू आणली तर ती वाया घालवू द्यायची नाही, असं काहीतरी जुगाड नक्की करायचं. इथं सहा पेरू घेतलेले आहेत आणि यातले काही किडके निघाले, पाच चांगले निघाले होते. आता चला हे पुढची मागची देठं काढून घेतली, पेरू चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कट करून घेणार आहे पेरू, मोठ्या मोठ्या फोडीमध्ये आपण कट करून घेऊयात. असं पुढचं मागचं देठ काढून कट करून घेते. आपण कोणताही प्रिझर्वेटिव्ह किंवा आर्टिफिशियल कलर याच्यामध्ये वापरणार नाही आहोत, पण अतिशय टेस्टी आणि छान असा जाम आज आपण बनवणार आहोत. अशा सगळे पेरू कट करून घ्यायचे आहेत. सगळे पेरू मी कट करून घेणार आहे. पटापट सगळे पेरू मी कट करून घेतले. पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. चार पेरू चांगले निघाले तर मी दोन ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये ह्या सगळ्या फोडी मी घालून घेणार आहे. मीडियम आकाराचा घरात जो कोणता ग्लास असेल त्या ग्लासने दोन ग्लास इतकं पाणी घ्यायचं आणि जर दोन ग्लासाचा अंदाज येत नसेल तर पेरूच्या फोडींच्या वरती येईल इतकं पाणी ॲड करायचं याच्यामध्ये. आता पाणी उकळल्यानंतर पेरूच्या फोडी घालून घेतलेल्या आहेत. या फोडी घातल्यानंतर चांगल्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत या पाण्याबरोबर. अगदी मऊसर होईपर्यंत आपल्याला या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. पाच ते सात मिनिटात मीडियम गॅसवरती या फोडी चांगल्या मऊसर शिजल्या जातात. एक तीन मिनिटानंतर दाखवते मी तुम्हाला, पेरू चांगले पिकलेले होते त्यामुळे असे थोडेसे मऊसर झालेले आहेत. आता हे मऊसर झालेत, अजून आपल्याला ह्या चांगले मऊसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच अजून तीन मिनिटं म्हणजे सहा मिनिटात आपले पेरू अगदी व्यवस्थित शिजले जातात. आता पेरू शिजत घातलेल्याला सहा मिनिटं झालेले आहेत. सहा मिनिटानंतर बऱ्यापैकी यातलं पाणीही आटलेलं आहे, पेरूही चांगलं मऊसर शिजलेले आहेत. पळीने दाबले की अगदी व्यवस्थित तुटले जात आहेत, पाहू शकता. आता एक बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती चाळण घ्यायची आहे आणि हे पेरूच्या फोडी आणि पाणी सगळं या चाळणीने चांगलं व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, पेरूच्या बिया आणि सालं वेगळी होतील आणि आपल्याला जो पल्प हवा आहे फक्त पेरूचा तोच भेटेल. त्यामुळे असं जाळीवरती ठेवून चाळण ठेवलेली आहे बाउलवरती आणि त्याच्याने मी गाळून घेते. आता त्यात पाणी चाळणीला चिटकत होतं म्हणून याच पातेल्यावरती मी ठेवून घेतलं आणि असं दाबून दाबून सगळा पल्प मी वेगळा करून घेणार आहे. पळीच्या साहाय्याने असं दाबायचं आहे, एकसारखं दाबून दाबून बिया आणि साली वेगळ्या करून घेतल्या आणि खाली आपल्याला एवढा असा पल्प भेटलेला आहे. आता हा जो पल्प भेटलेला आहे हा मोजायचा ग्लासने किंवा वाटीने, जेवढा पल्प आहे तेवढीच साखर यामध्ये ॲड घालायची आहे, तेव्हाच आपला अगदी प्रॉपर असा जाम रेडी होईल. त्यामुळे आता जेवढं पाणी निघालं आहे तेवढं मी मोजून घेतलेलं आहे. आता तेवढीच साखर घालणार आहे मी. दोन दोन ग्लास इतकं हे पाणी आहे.
दोन ग्लास इतका पल्प आहे तर मी दोन ग्लास इतकी साखर याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. मी कोणतंही घरातलं भांडं घ्यायचं आणि त्याने हा जो रस निघाला आहे पेरूचा तो मोजून घ्यायचा आणि त्याच मापाने आपल्याला साखर यामध्ये ॲड करून घ्यायची. आता साखर मिक्स करून घ्यायची. आता तुम्ही कोणताही रंग याच्यामध्ये वापरू शकता. खायचा माझ्याकडे केकसाठी आणलेला येलो रंग होता तर तो मी यामध्ये एक दोन ते तीन ड्रॉप्स घालून घेणार आहे, जेणेकरून आपल्या जामला अगदी मस्त असा कलर येईल. सगळा हा खायचा कलर आहे, फूड कलर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचरेवरती, अगदी मंद आचरेवरती छान घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. एक सात मिनिटात आपला जाम रेडी होतो. साखर आणि पेरूच्या ह्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं आहे. हे बारीक गॅसवरती हे ठेवून दिलं. आता आपण हे शिजवून घेऊ घेऊ एकसारखं हलवतच आपल्याला बारीक गॅसवरती व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं आहे. आता साखर पूर्णपणे वितळलेली आहे. थोडं जरी हे मिश्रण पातळ दिसत असलं तरीसुद्धा असंच एक सात मिनिटापर्यंत एकसारखं हलवत जर आपण राहिलो तर ते सा अगदी व्यवस्थित घट्टसर होऊन होऊन जातं. आपला जाम रेडी झाला आहे का नाही यासाठीही मी पुढे एक ट्रिक दाखवणार आहे. त्या ट्रिकने तुम्ही ओळखू शकता आपला जाम रेडी झाला आहे की नाही. चला आता एकसारखं हलवत हलवत मिश्रण घट्ट करून घेऊयात. एक पाच मिनटं आपण चांगलं व्यवस्थित हलवत हलवत हलवून मिश्रण शिजवून घेतल्यानंतर बऱ्यापैकी हे घट्टसर झालेलं आहे. अगदी दाटसर कन्सिस्टन्सी यायला सुरुवात झालेली आहे, परंतु अजूनही आपला जाम रेडी झालेला नाही. अजून असंच हलवत राहायचं आणि अजून तीन मिनटं आपण हा जाम रेडी करून घेण्यासाठी लागणार आहेत, तर शिजवून घेऊयात. असे बबल्स यायला लागले की गॅस एकदम बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं आणि तीन मिनटं हा जाम झाकण ठेवून मस्त असा शिजवून घ्यायचा. जाम करण्यासाठी स्टीलचंच पातेलं किंवा कढई वापरायची, कारण जर्मरची जर कढई आपण ॲल्युमिनियमची वापरली तर त्याचा काळसरपणा आपल्या जामला उतरू शकतो. त्यामुळे आपण स्टीलचीच किंवा स्टीलचीच पातेलं वापरायचं किंवा नॉनस्टिकचं. आता झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटासाठी हा जाम मस्त असा शिजवून घेऊयात. तीन मिनिटासाठी हा जाम चांगला मस्त असा शिजवून घेतलेला आहे, अगदी व्यवस्थित असा. आता दाखवते मी एक काचेची किंवा स्टीलची प्लेट घ्यायची आणि जाम याच्यावरती टाकून बघायचा. जाम जर पसरत असेल सगळीकडे, थंड थंड होईपर्यंत जाम तसाच प्लेटमध्ये ठेवून द्यायचा आणि जाम जर सगळीकडे पसरत असेल तर आपल्याला अजून जाम शिजवायची गरज आहे आणि जर तो पसरत नसेल तर आपला जाम रेडी झालेला आहे. मग गॅस थंड करायचा, बंद करायचा आणि मिश्रण थंड करून घ्यायचं. आपला जाम अजून व्यवस्थित शिजलेला नाही आहे, प्लेटीमध्ये दाखवते हे पसरत आहे या पद्धतीने, त्यामुळे अजून आपल्याला एक पाच मिनिटासाठी हा जाम शिजवून घ्यायचा आहे. म्हणून झाकण ठेवलं आणि परत हा जाम शिजवून घेऊयात. आता परत झाकण ठेवूया आणि एक दोन मिनिटं, टोटली आपल्याला नऊ मिनिटाचा अवधी लागलेला आहे हे शिजवण्यासाठी.
आता झाकण ठेवून शिजवून घेतल्यानंतर बऱ्यापैकी चांगला सर शिजलेला आहे. परत आपण प्लेट घेऊया, त्या प्लेटमध्ये काढून दाखवते, पूर्णपणे थंड करूनही दाखवते. अगदी जेली कन्सिस्टन्सी व्यवस्थित आलेली आहे आणि जामचा हे स्ट्रक्चरही खूप छान झालेलं आहे. म्हणजेच आपला जाम रेडी झालेला आहे. पळीला चिकटलेलं मिश्रणही खूप घट्ट झालेलं आहे. आता आपलं मिश्रण थंड होईपर्यंत प्लेटमधलं बघूयात, थोडंसं झाकण ठेवून अजून थोडं शिजवून घेते मी. आता हे सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे. याच पद्धतीचं, याच कन्सिस्टन्सीचा आपल्याला हवा आहे, याच पद्धतीचा आपल्याला जाम रेडी करून घ्यायचा आहे. चला आता व्यवस्थित शिजलेला आहे तर आपण थोडंसं मिश्रण मिक्स करून घेऊयात. न प्लेटीत घेतलेलंही दाखवते, अजिबात हलत नाहीये, पाहू शकता मी फिरवते आहे तरीही हलत नाहीये, म्हणजेच आपला जाम रेडी झालेला आहे. आहे त्याच जागेवर चिटकून राहिलेला आहे. जाम रेडी झालेला आहे. आता झाकण ठेवायचं आणि पूर्णपणे मिश्रण थंड करून घ्यायचं. हे मिश्रण आपल्याला काचेच्या भांड्यामध्येच, बरणीमध्येच भरून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला अगदी व्यवस्थित खूप दिवसापर्यंत जाम आपला रेडी राहील. बाहेर एक पंधरा दिवसासाठी हा जाम अगदी व्यवस्थित राहतो. फ्रीजमध्ये म्हणाल तर महिना सव्वा महिना अगदी व्यवस्थित खाता येतो हा जाम. फक्त साखर आणि पेरूच आहे, त्यामुळे फ्रीजला ठेवून महिना सव्वा महिना तुम्ही आरामात खाऊ शकता. आता झाकण ठेवलं, गॅस बंद केला, मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं थंड झाल्यानंतर आपण काचेच्या जारमध्ये भरणार आहोत. जाम आपला रेडी झालेला आहे. थंड झाल्यानंतर अजून घट्टसर आलेला आहे. चला आता भरणीत पटापट भरून दाखवते मी तुम्हाला. एक काचेची भरणी घेतलेली आहे, या काचेच्या भरणीत भरायचं आहे. पूर्ण हा जाम आपण काचेच्या भरणीत भरून घेतलेला आहे. किती छान मस्त असा जाम रेडी झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, अगदी मस्त होते. बाहेरचा बाजारातला जाम मुलांना देणं विसरून जाल. अगदी टेस्टी आणि मस्त जाम तुम्ही घरीच बनवाल. चला आता एका ब टोस्टच्या स्लाइसला मी हा जाम ला लावून दाखवते. ब्रेड आणायचं विसरले होते मी, म्हणून मी टोस्टच्या स्लाइसला लावलं, पण या टोस्टच्या स्लाइसवरतीही लावून खूप टेस्टी असा मस्त असा लागत होता जाम. चला किती छान दिसतोय ना, दाटसर आणि मस्त असा झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली तर तुमची रेसिपी कशी झाली हेही कमेंट करून मला नक्की सांगा. दिसतंय ना एकदम यम्मी आणि छान दिसतंय, तेवढंच खायला सुंदर आहे बरं का. चला तर मग मंडळी, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. अशाच नवीन नवीन रेसिपी चॅनलवरती पाहत रहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye. Like, share, subscribe.